कसे आहात तुम्ही सर्वजण? अभ्यास करत आहात की नाही? आज आपण वजाबाकी करायला शिकणार आहोत. तुम्हाला येते की नाही वजाबाकी? कधी केली आहे का वजाबाकी? जर तुम्ही पहिल्यांदा वजाबाकी करत असाल तर आपण आज तुम्हाला वजाबाकी म्हणजे काय आणि ती कशी करतात हे दोन्ही सांगणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, वजाबाकी म्हणजे काय? तर आपण जर आपल्याकडे चार चेंडू आहेत आणि त्यामधला एक चेंडू आपण आपल्या मैत्रिणीला दिला तर आपल्याकडे किती चेंडू उरतात? तीन उरतात. यालाच आपण काय म्हणतो तर वजाबाकी करणं. म्हणजे आपल्याकडे जेवढं आहे किंवा एखादी संख्या आहे ते आपण मधून कमी करणं, कमी करणं याला आपण वजाबाकी म्हणतो. तसंच आता तुम्हाला दहापर्यंत उजळणी येते की नाही? ए तुम्हाला दहापर्यंत उजळणी आता येतच असेल. दहापर्यंत उजळणी येते म्हणजे तुम्हाला वजाबाकी करायला येते, काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. तर वजाबाकी कशी करायची? तर आता इथं सहा आहे, मग सहामधून आपल्याला चार घालवायचं आहे. ते कसं घालवायचं? पहा, इथं आपण सहा रेषा ओढायच्या, एक दोन तीन चार पाच सहा. आता आप-, आपण किती रेषा ओढल्या? सहा ओढल्या. आता त्यामधून आपल्याला चार रेषा कमी करायच्या, चार रेषा घालवायच्या आहेत, एक दोन तीन चार. आता या चार रेषा आपण कट करायच्या आणि उरलेल्या संख्या मेजायच्या. किती संख्या उरल्या? एक दोन. म्हणजे आपली वजाबाकी किती आली? दोन. म्हणजे आपण सहामधून काय केलं? सहामधून चार घालवले आणि उत्तर किती आपलं आलं? दोन. याला आपण वजाबाकी म्हणतो आणि हे असं आडवं चिन्ह असतं वजाबाकीचं. आता चला पुढचं गणित. आता तुम्हाला कळाली की नाही वजाबाकी म्हणजे काय? मग आपण तुम्ही आता पुढची उत्तरं पटापट देऊ शकाल. आता इथं तीन, तीन मधून दोन घालवायचे आहेत म्हणजे आपल्याकडं पहा, आता आपल्याकडं तीन फुटबॉल आहेत. फुटबॉल माहिती की नाही तुम्हाला? फुटबॉल खेळतात त्या बॉलने पायाने लाता मारू मारू ते बॉल. आता यामधले दोन फुटबॉल तुमचे हरवले. आता किती उरले फुटबॉल तुमच्याकडं? एक. म्हणजे तुमच्याकडं तीन फुटबॉल होते आणि त्यामधले दोन हरवले म्हणजे तुमच्याकडे किती फुटबॉल उरले? एक. म्हणजे तीन मधून दोन गेले किती राहतात? एक. तसंच आता पुढे आठ मधून चार गेले. पहा, आता तुम्ही आठ रेषा ओढायच्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता यामधून चार घालवायच्या रेषा म्हणजे चार रेषा मोडायच्या, एक दोन तीन चार. या चार रेषा आपण मोडल्या. आता किती उरल्या रेषा? एक दोन तीन चार. म्हणजे आठ मधून चार गेल्यानंतर किती राहतं? चार राहतं. आता तसंच नऊ मधून पाच घालवायचे आहेत. आता नऊ रेषा ओढा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता नऊ मधून पाच गेले किती राहतात? एक दोन तीन चार पाच. आता पाच रेषा मोडल्या. आता राहिलेल्या रेषा मेजा, एक दोन तीन चार. पहा, नऊ मधून पाच गेले चार राहिले.
आता प्रत्येक वेळेस रेषा ओढत बसायची गरज आहे का? तर नाही. मग तुम्ही काय करायचं, इथं सहामधून चार घालवायचे. मग आपण पाहायचं चारच्या पुढं सहा कितव्यांदा आहे, म्हणजे काय करायचं, चारच्या पुढं उजळणी म्हणायची बोटावर आणि कितीपर्यंत, सहापर्यंत. मग चार पाच सहा, किती बोटं गेले, एक दोन, म्हणजे आपली वजाबाकी किती आली, दोन. तसंच आपण सातचं करूया, म्हणजे तीनच्या पुढं सातपर्यंत उजळणी म्हणायची बोटावर. तीन चार पाच सहा सात, किती बोटं मेजले आपण, एक दोन तीन चार, म्हणजे ती सातमधून तीन गेल्यावर किती राहतं, चार राहतं. पुढे तसंच आता नऊच्या दोनच्या पुढं नऊपर्यंत उजळणी म्हणायची. पहा दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे किती राहतं, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे नऊमधून दोन गेल्यानंतर उत्तर किती येतं आपलं, सात. आता सातमधून पाच घालवायचे, म्हणजे पाचच्या पुढं सातपर्यंत बोटावर उजळणी म्हणायची. पाच सहा सात दोनच, म्हणजे सातमधून पाच गेलं किती राहतं, दोन. आता तसंच आठ तीन आठमधून तीन घालवायचं, म्हणजे तीनच्या पुढं आठपर्यंत उजळणी म्हणायची. ती कशी म्हणायची, तीन चार पाच सहा सात आठ. किती बोटं मेजले आपण, एक दोन तीन चार पाच. तर आपलं उत्तर काय आलं, आठमधून तीन गेलं किती राहिलं, पाच. तसंच आता सहामधून दोन गेले तर दोनच्या पुढं सहापर्यंत उजळणी म्हणायची बोटावर. दोन तीन चार पाच सहा, किती बोटं मेजले, एक दोन तीन चार, उत्तर काय आलं, चार. अशाच प्रकारे खूप सोपं आहे ना. आता मी तुम्हाला दोन गणित देते, आता ते त्या गणितांची उत्तरं तुम्ही काढायची आणि मला कमेंटमध्ये सांगायची. काय गणित देऊ तुम्हाला, सेम अशीच गणित देते, ठीक आहे. पाचमधून दोन गेले, पाच पाच आणि दोनची वजाबाकी करायची. आणि अजून एक गणित देते तुम्हाला, नऊमधून तीन गेले, नऊ वजा तीन. ही दोन गणितांची उत्तरं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहेत. सांगाल की नाही, नक्की सांगा. आणि असं सोप्या पद्धतीने सर्व बेसिक गणित शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या तुम्हाला सर्व माझी व्हिडिओ पोहोचतील तुमच्यापर्यंत. आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.